तेव्हा अर्थमंत्री आणि अर्थराज्यमंत्री आणि एकूणच केंद्रातल्या मोदी सरकारवर कोरोनानंतरच्या या पहिल्या अर्थसंकल्पाच्या अपेक्षांचं प्रचंड मोठं ओझं आहे आणि हे कदाचित हिमालय एवढं मोठं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पाहूयात हे अर्थमंत्री निर्मला सीतारामन या विश्वासाला पात्र ठरतात का? आणि योगायोग असा की विश्वासाचा विषय निघाला आणि आज दोन विश्वास आपल्यासोबत आहेत. विश्वास पाठक आहेत आपल्यासोबत, बँकिंग तज्ज्ञ आहेत, आर्थिक विषयातले अभ्यासक आहेत मोठे, आणि विश्वास उडगी आहेत, तेही बँकिंग क्षेत्रातले आणि युनियन क्षेत्रातले मोठे तज्ज्ञ आहेत. दोन्ही विश्वासांचं स्वागत. काय योगायोग आहे पाठक सर की जनतेच्या विश्वासाची गोष्ट आहे आज आणि त्या विश्वासाला केंद्र सरकार खरं उतरणार का, पुरे पडणार का? आणि उत्तर देणार आहेत विश्वास पाठक. बोला सर.
मिलिंदजी, नक्कीच तुम्ही विश्वासाचं चांगलं सांगड घातली. <laughs> बघा, हा जो अर्थसंकल्प आहे हा खरोखरच एक मोठा चॅलेंजिंग असा अर्थसंकल्प आहे, कारण अशा प्रकारची मंदी ही दुसऱ्यांदा भारतावर आलेली आहे. ही मंदी अशी की कोरोनाचं संकट आल्यानंतर भारत हा कदाचित एकमेव असा देश होता की ज्यांनी सर्वात आधी जान भी और जहां भी, म्हणजे लोकांचे जीव वॉज the utmost priority. त्यामुळे त्याच्यातनं मग बिझनेस किती होणार काय होणार हा सेकंडरी भाग होता. ते जर आपण अमेरिका बघितलं, युरोप बघितलं तर त्यांनी आपले बिझनेसेस तसेच ठेवले, मुखपट्टी नाही बांधली तरी चालेल अशा टाईपचा त्यांनी अप्रोच घेतला. आणि नंतर मग आपल्या लक्षात आलं की तिकडे मनुष्यहानी कशी झाली आणि सगळ्या गोष्टी. त्यामुळे आपण अर्थकारणाला खूप जास्त महत्त्व कोरोना काळात दिलं नाही, कारण आपण लोकांचे जीव वाचवणं हे आपल्याला आवश्यक होतं. कडकडीत लॉकडाऊन केला आणि त्याचं जगभरामध्ये जे कौतुक होत आहे की एवढी डेन्स पॉप्युलेशन असताना देखील आपल्यातला मृत्यूदर फार कमी आहे आणि व्हॅक्सिन देखील आल्यामुळे आपण अनेक गोष्टींवर मात केलेली आहे.
बरं पाठक सर, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो.
या पार्श्वभूमीवर हा जो अर्थसंकल्प आहे, जेव्हा आपली
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय अर्थराज्यमंत्री Anurag Thakur हे आपल्या अर्थमंत्रालयाच्या बाहेर आलेत आणि केतकी या दृश्यांमध्ये नीट पाहिलं तर एकेकाळी भली मोठी बॅग होती, त्याची छोटी ऑफिस बॅग आली आणि आता एक छोटंसं फोल्डर.
भले अगदी. आणि आता ज्याच्यावर राजमुद्रा आहे आणि हे फोल्डर आता सध्या केंद्रीय अर्थमंत्री दाखवतायत. निर्मला सीतारामन यांचा हा कोरोना काळातला अर्थसंकल्प म्हणजे खरोखरच त्यांची परीक्षा आहे. नेहमीच त्यांचं वक्तृत्व आणि बोलण्याची जी पद्धत आहे अर्थसंकल्प सादर करतानाची ती खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. आज पेपरलेस अर्थसंकल्प त्या सादर करणार आहेत, त्यामुळे आणि कोरोना काळातला अर्थसंकल्प, त्यामुळे अर्थातच हा अर्थसंकल्प कसा असेल याची प्रत्येकाला उत्सुकता आहे. कशा बोलतील निर्मला सीतारामन?
निश्चित. आणि थोडासा तणाव स्वाभाविक आहे, देशाचा अर्थसंकल्प आहे, त्यातूनही मंदीतून बाहेर काढणारा देशाचा अर्थसंकल्प आहे आणि अर्थमंत्र्यांच्या सोबत त्यांची सगळी अर्थमंत्रालयातली टीम
टीम आहे.
आपल्यासोबत विश्वास उडगी सुद्धा आहेत. त्यांच्याकडे जाण्यापूर्वी
अर्थविषयाचे अभ्यासक दीप्ती नायर या देखील आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. स्वागत आहे दीप्ती मॅडम तुमचं देखील या कार्यक्रमामध्ये. आज बजेट विषयीची चर्चा दिवसभर आपण News18 लोकमतवर बघणार आहोत. सध्याची ही दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय, थेट दृश्य आहेत. निर्मला सीतारामन यांनी हा आपला जो देशाचा अर्थसंकल्प आहे आता तो पेटाऱ्यात म्हणता येणार नाही, या छोट्याशा फोल्डरमध्ये आता सध्या तरी हा बंदिस्त आहे जो काही वेळातच खुला होणार आहे.
नक्की. आणि मगाशी विश्वास पाठकांना मी मध्येच थांबवलं होतं. पाठक सर पूर्ण करा, मग आपण विश्वास उडगी आणि मग दीप्ती नायर यांच्याकडे जाऊया.
हां, तर त्या पार्श्वभूमीवर कोरोनामध्ये आपली जी अर्थव्यवस्था होती हे पहिल्या क्वार्टरमध्ये -23% अशी होती. ती नंतर 15वर आली, 7वर आली आणि ती आता व्ही शेप रिकव्हरी घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये आपण 11 ते 11.5% अर्थव्यवस्था पुढच्या वर्षी आपण अचीव्ह करणार आहे. मला असं वाटतं या पार्श्वभूमीवर सरकारच्या समोर अनेक असे प्रश्न आहेत, कारण कोरोना काळामध्ये टॅक्सचं कलेक्शन हे कमी झालेलं आहे. त्यामुळे टॅक्सचं कलेक्शन कमी झालं असताना आणि अर्थव्यवस्थेला उभारी देत असताना मुख्यतः सरकारला ज्याला स्पेंडिंग एक्सपेंडिचर, गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर मोठ्या प्रमाणात करावं लागेल. त्यामुळे जी काही अर्थव्यवस्था आहे ते जास्तीत जास्त खर्च करण्यावर सरकारचा भर असायला हवा आणि तो असेल, कारण जोपर्यंत सरकार पैशाचं फ्युएलिंग करणार नाही अशा परिस्थितीमध्ये तोपर्यंत अर्थव्यवस्थेला उभारी येणार नाही आणि अर्थव्यवस्थेला उभारी आल्याशिवाय टॅक्सचं कलेक्शन वाढत नाही, असा तो गुंतागुंतीचा विषय असतो. त्यामुळे स्पेंडिंग सरकारकडनं राहील आणि हे करत असताना शेवटी ग्राहकांनी त्याला रिस्पॉन्ड करणं आवश्यक असतं. त्यामुळे ग्राहकांना देखील इन्सेंटिव्हाइज करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला नक्कीच काही गोष्टी दिसतील. जसं आपण म्हटलं त्याप्रमाणे जे काही आपले कर्मचारी बांधव आहेत त्यांना इन्कम टॅक्सच्या दृष्टीने अजून काही बेनिफिट देता येईल का, त्या दृष्टीने नक्कीच विचार होईल. याच्यानंतर शेतकऱ्यांना डायरेक्ट काही बेनिफिट देता येईल का, ते देखील होईल. डिफेन्सचा देखील आपल्याकडे यक्ष प्रश्न आहे, त्याच्यावर देखील स्पेंडिंग वाढवावं लागेल. त्यामुळे अशा अनेक गोष्टी राहतील. मात्र या नरेंद्र मोदींच्या सरकारचं तुम्हाला मी एक वैशिष्ट्य सांगतो की 2014ला आपली अर्थव्यवस्था ही 2 ट्रिलियनची होती, म्हणजे 67 वर्षामध्ये आपण 2 ट्रिलियन अर्थव्यवस्था अचीव केली होती. ती पुढच्या 6 वर्षात 3 ट्रिलियनवर आलेली आहे आणि 5 ट्रिलियनचं स्वप्न घेऊन हे सरकार पुढे जात आहे. आणि हे ते अचीव करताना यांनी काय केलं तर 5 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचे टॅक्सेस वाढवलेले नाही. जे डायरेक्ट टॅक्सेस असतात, इन्कम टॅक्स सारखे टॅक्सेस, हे टॅक्सेसचे दर तर वाढवले नाहीच, ॲट the same time बऱ्याचशा स्लॅब्स वाढवून लोकांना त्याचा बेनिफिटच दिला. 2014ला जे 5 लाख कोटीचं टॅक्सचं कलेक्शन होतं ते आज 12 लाख कोटींवर आलेलं आहे. इनडायरेक्ट टॅक्सेस GST लागायच्या आधी याचा सरासरी दर हा 23% होता, तो आता 18%च्या आत आलेला आहे जीएसटी लावल्यानंतर. त्यामुळे जे 2014ला जीएसटीचं कलेक्शन किंवा इनडायरेक्ट टॅक्सेसचं कलेक्शन हे साधारणतः 7 लाख कोटी होतं, ते आज 12 लाख कोटीपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये फिस्कल डिसिप्लिन ज्याला म्हणतात, मोठ्या प्रमाणामध्ये डिसिप्लिन लावून सरकारने जास्तीत जास्त लोकांकडे टॅक्स घेतलं.
अगदी
आता काल रात्रीचीच न्यूज तुमच्या चॅनलने दाखवली की जीएसटीचं कलेक्शन 1,20,000 कोटीचं
वाढलंय.
अगदी
अनप्रेसिडेंटेड हाय हे झालेलं आहे. याचाच अर्थ लोकांना बेनिफिट.
अगदी. आणि म्हणूनच अपेक्षा खूप साऱ्या आहेत, विश्वास.